श्री स्वामी समर्थ. 2 डिसेंबर 2025 रोजी भौमाश्विनी नावाचा एक महान अमृतसिद्धी योग येत आहे. प्रामुख्याने हा योग आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर करून आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण करू शकतो. प्रामुख्याने हा जो भौमाश्विनी योग आहे हा कशा प्रकारे तयार होतो, तर ज्या दिवशी मंगळवार आणि अश्विनी नक्षत्र एकत्र येतात त्या दिवशी हा योग निर्माण होतो. प्रामुख्याने या दिवशी आपण देवी भगवतीची म्हणजे दुर्गा देवीची आणि मंगळ ग्रह देवतेची उपासना करावी. प्रामुख्याने ज्या लोकांच्या वैवाहिक जीवनामध्ये अडीअडचणी आहेत, ज्या मुलामुलींचा विवाहयोग येत नाही, भरपूर कर्जाने आपण व्यापलेलो आहोत, तर सर्व अडचणी दूर होण्यासाठी पुढीलप्रमाणे उपासना करावी. 2 तारखेला सकाळी आपण आंघोळ करावी, देवांपुढे बसावं आणि देवीची प्रार्थना करून मंगलचंडिका नावाचं स्तोत्र एकदा वाचन करावं. त्याचप्रमाणे देवी अथर्व शीर्ष आपण वाचन करू शकता. हे शक्य नसेल तर सर्व मंगल मांगल्ये या मंत्राचा 21 किंवा 108 वेळा जप करावा आणि आपल्या जवळच्या दुर्गादेवीच्या मंदिरामध्ये जाऊन देवीला लाल रंगाची चुनरी, मसूर डाळ, गूळ, नारळ आणि गजरा अर्पण करावा. नक्कीच आपल्या मनातील सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतील.